कळवण तालुक्यातील चणकापूर धरणामधून दहा हजार पाचशे क्युसेक्स पाणी गिरणा नदीपात्रात सोडण्यात आले. धरण परिसरातील नद्या व नाले दुथडी भरून वाहत असल्याने धरणाच्या पाणी साठ्यातही झपाट्याने वाढ होत आहे. पावसामुळे येणारा पाण्याचा फ्लो पाहता पुढील कालावधीत धरणामधील आवक पाहून टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढविण्यातही येणार आहे. प्रशासनाकडून गिरणा नदीकाठच्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. नदी प्रवाहात कुणीही जाऊ नये, तसेच नदी काठालगतच्या आपले पशुधन, चीजवस्तू, शेती मोटार पंप सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे. उपविभागीय अभियंता पाटबंधारे उपविभाग कळवण यांच्या वतीनं सर्व शेतकरी नागरिकांना हे आवाहन करण्यात आलंय. चणकापूर धरणामधून आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता दहा हजार पाचशे क्युसेक्स पाण्याचा प्रवाह नदी पात्रात सोडण्यात आलाय. धरण परिसरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे चणकापूर धरणामध्ये एकूण एक हजार सातशे तेरा दशलक्ष घनफूट अर्थात सत्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा झालाय. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरू असल्यामुळे चणकापूर धरणातून गिरणा नदी पात्रात पाणी सोडण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे, कळवण.